उपयोगी आहे. आणि असं असताना ही यंत्र आपल्याला कार्यालयामध्ये, व्यवसायाच्या ठिकाणी, उद्योगाच्या ठिकाणी, दवाखान्यामध्ये, शाळा कॉलेजमध्ये कुठेही आपण याचा वापर करू शकता. घर वेगळं असेल तर घरासाठी वेगळी घ्या आणि याच्यासाठी वेगळी घ्या. याच्यासाठी पाच बाय अकराचं पाकीट घ्या, त्याच्यावर आपला पत्ता द्या आणि साधी पोस्टाची वीस रुपयाची तिकीटं लावा आणि ते पाकीट दुसऱ्या पाकिटात घाला आणि त्यावर माझा पत्ता लिहा आणि स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवा. आपण पाठवलेल्या पाकिटामध्ये आम्ही ते पाठवून देऊ. मी वर्तमान सध्या दौऱ्यावर असल्याकारणाने आपल्याला पाठवण्याचं काम मात्र पाच तारखेनंतर होईल हे लक्षात घ्या. आजचा विषय आहे आपल्याला व्हिडिओ नंबर नऊ, श्राध्द पक्ष नऊ विभाग भाग हा असा आहे. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. याविषयी मी जे श्राद्धाविषयी आता बरेचसे व्हिडिओ जाहीर जाहीर केले, आठ झाले, आता नववा आहे हा. माझ्या या श्राद्ध पक्षाविषयीचे मला पुष्कळांचे अनेकांचे व्हिडिओ येत आहे आणि मला धन्यवाद पण देत आहे की आम्हाला कुठल्याही ग्रंथामध्ये, कुठल्याही वाचनामध्ये, कुठल्याही पुस्तकामध्ये आणि कोणीही पुजाऱ्यामार्फत एवढी सखोल माहिती दिली नाही. तुम्ही देत आहात तर अधिकाधिक माहिती देण्याचा प्रयत्न त्यांचं त्यांनी विनंती केल्याचा मान देऊन मी पुन्हा करत आहे. असो, मृतक आपले पूर्वज व त्यांचे श्राद्धविधी ह्याला फारच महत्त्व आहे. सर्वात मृतक आपले पूर्वजांचे श्राद्ध आपण कर्तव्य म्हणून केले पाहिजे. आपल्याला काही कार्य म्हणून नव्हे तर कर्तव्य म्हणून, आणि हे केलंच पाहिजे असं आहे. केवळ पाणी आणि अन्न देणे हा श्राद्धाचा हेतू नाही आहे, तर त्यांची संतुष्ट होणे हे फार महत्त्वाचे आहे. श्राद्ध हे योग्य जागी योग्य वेळेलाच केले पाहिजे. तिथी व मृत्यू वेळेला महत्त्व दिले पाहिजे. पूर्वतिथी किंवा पूर्व मृत्यूवेळी अजिबात श्राद्ध करू नका. दिवस पाणी सोळा दिवस जिथे झाले आहे आणि अग्निडाग दिला असेल त्याच ठिकाणी आपण अति महत्त्वपूर्ण असे नंतर आपल्याला श्राद्ध करायचे आहे. मासिक श्राद्ध मात्र घरी करा. घरी करताना त्यांचे वास्तव्य ज्या रूममध्ये होते तिथे श्राद्धाचा विधी करावा. सोळा महिने पावे तो ज्या खोलीत त्या व्यक्ती राहत होत्या त्या पत्नी त्या पती किंवा पत्नीसह त्यांच्या स्थितीत काहीही बदल करू नका. कामाव्यतिरिक्त ट्रीप, सहल, यात्रा करू नका. मृत मृतांकांच्या कोणत्याही वस्तू नष्ट करू नका, विल्हेवाट लावू नका. श्रद्धापूर्वकच ह्या वस्तू वापराव्या. खास करून त्यांचे काही चरणपादुका असतील तर त्या चरणपादुका तुम्ही संग्रहित करा. संग्रहित म्हणजे एका योग्य जागी, पवित्र जागी ठेवा आणि त्याचं नित्य रोज दर्शन आणि पूजन करा. आईचं चरणपादुकाही घ्या आणि वडिलांचंही घ्या. या फार श्रद्धापूर्वक आहे. असं असताना विवाह, लग्न, मौज, आनंददायक सण, नामकरण, वाढदिवस या कार्यात करू नका. परीक्षा असेल तर मुले नातवांना गैरहजर राहण्याची परवानगी आहे, परंतु त्यानंतर मात्र इतर कारणासाठी नाही.
सोळा महिने पावे तो मृतकांच्या खोलीत त्यांची आठवण आणि स्मरण नित्य रोज करा. त्यांच्या आठवणी कराव्या. सकाळप्रहरी नम नमस्कार करावा, झोपतेवेळी नमस्कार करावा. त्यांचे स्मरणार्थ पिंपळ वृक्ष किंवा वटवृक्ष जरूर लावून द्यावा. सौभाग्यवती मृतक झालेल्याचे दागिने मुलींनी किंवा सुनांनी जसे आहेत तसेच वापरावे. ते विक्री करू नये किंवा रूपांतर करू नये, नाहीतर भोगास पात्र व्हाल. सौभाग्यवतीचे वस्त्र, साडी, पातळ गाऊन जे काही असेल ते मृत व्यक्तीचे आहे म्हणून टाकू नका. आपण व्यक्तिगत ते वापरावे, समाधानी आपण राहाल. श्राद्ध हे जन्मानंतर किंवा मृत्यू पावेतोचा काळ ह्यात श्राद्ध करता येत नाही हे लक्षात करा. पण संतती नसली किंवा संतती आपले श्राद्ध करणार नाही याची खात्री आपल्याला असेल तर आपल्याला जिवंतपणे आपले श्राद्ध करता येत असते. परंतु असे श्राद्ध केल्यानंतर ही व्यक्ती जीवनाचे जीवनाचे जीवन जगत असते, परंतु मृतावस्थेसारखेच तिचे जीवन आहे असेच मानले जाते. या काळात ह्या काळात त्यांनी म्हणजे श्राद्ध जर केले आपण आपले तर त्यांनी शुभ कार्यात भाग घेऊ नये किंवा कोणी ब्राह्मण भोजन बोलत असेल तर त्याला नकार द्यावा आणि चुकून तर होणारच नाही, परंतु जाणून बुजून जर तुम्ही तिथे भोजनाला गेले तर तुम्हाला मर्तिकाच्या वेळेला मर्तिक शाप लागल्याशिवाय राहणार नाही. श्राद्ध भोजनासाठी ह्या व्यक्ती चालत नाही. अशा व्यक्तींनी कुणाचेच आमंत्रण आले तर त्यांना स्पष्ट नकार द्यावा. आमंत्रण स्वीकारू नये आणि स्वीकार केल्यास मृतात्म्याचा पापत्व त्या भागीदारी तुम्हाला व्हावे लागेल. श्राद्धाचे नियम न पाळले कर्मभोग नशिबी येत असतो. सोळा महिन्याच्या आत आनंददायक कार्य केल्यास ते विकारग्रस्त होत असतात. गंभीर दुखणी होण्याची संभावना असते. असे मी माझ्या निदर्शनात असे अनेक कथा आलेल्या आहेत आणि अशा गोष्टी मी पाहिलेल्या आहेत की त्याच्या वर्णन मला करता येत नाही. ज्या ठिकाणी निधन झालेले असेल त्या ठिकाणी निधनाची तारीख व वेळ पाहून त्या ठिकाणी स्मशानभूमीत जाऊन फुलांचे हार, दिवा, पाण्याचे भांडे, ग्लास आणि काही पैसे तिथे ठेवावे, वस्त्र पावरणे ठेवावे. आपण काय करतो की निधन झाले, अग्निडाग दिला की पुन्हा स्मशानभूमीकडे जात नाही, परंतु ज्या दिवशी अग्निडाग दिलेला आहे बरोबर वर्षाच्या नंतर त्याच वेळेला त्याच ठिकाणी आपल्याला स्मशानभूमीत जायचं आहे. तिथे जर दुसरं प्रेत जळत असेल त्या ठिकाणी तर मग बाजूला दुसऱ्या बाजूला आपल्याला हार ठेवायचा आहे, फुलपुष्पमाळा ठेवायची आहे, काही प्रसाद ठेवायचा आहे, त्याच्यानंतर काही पैसे ठेवायचे आहे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि थोडा वेळ बसून स्मरण करायचे आहे. या ठिकाणी पत्नी जर गेली असेल तर पतीने हजर राहणे आवश्यक आहे. पती गेला तर पत्नीने सुद्धा हजर राहणे आवश्यक आहे. मुलासुनांनी, नातवांनी हजर राहणे तर बंधनकारकच आहे. जाऊन फुलांचे हार, दिवा, पाण्याचे ग्लास, भांडे ठेवावे. अस्थि ज्या ठिकाणी विसर्जित केला आहे त्याच ठिकाणी वर्षश्राद्ध करावे, इतर ठिकाणी कर करू नये.
दिवस पाणी कार्यात वर्षश्राद्ध करता येत नाही. काही लोक अस्थि विसर्जन ज्या ठिकाणी केले आहे त्या ठिकाणी पुन्हा जात नाही आणि वर्षश्राद्ध घरी करतात. आता घरी तुम्ही अस्थि विसर्जन केलं आहे का? मग अस्थि विसर्जनाचं तुमचं जर श्राद्ध झालं नाही तर मग पूर्ण श्राद्ध होईल कसं काय? याचा डोक्यामध्ये विचार घ्या, बुद्धीनं विचार करा. आणि म्हणजे जिथे अस्थि विसर्जन केलेलं आहे तिथेच वार्षिक श्राद्ध केलं पाहिजे. नाही तर तापीमध्ये तर के केलं आहे, गंगेत तुम्ही अस्थि विसर्जन केलेलं आहे, नर्मदेत अस्थि विसर्जन केलेलं आहे आणि वार्षिक श्राद्ध घरी करत आहात, ते ते चालत नाही, ते श्राद्ध मान्य होत नाही, लक्षात घ्या. मग अस्थि अशाच विकृत अवस्थेत तिथे राहतील आणि मग तुम्हाला भोगाला तुम्ही प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही, असं गरुड पुराणात स्वच्छपणे सांगितलं गेलेलं आहे. अनेकांचे पंडितांचं पण याच बाबतीत मत असंच आहे. अस्थि ज्या ठिकाणी विसर्जित केला त्याच ठिकाणी वर्ष श्राद्ध करावे. दिवस पाणी कार्यात पूर्ण श्राद्ध करता येत नाही. सब काही वे लोक काय असतात की दिवस पाणी असतात ते त्या वर्षी वळवली असं म्हणतात आणि वर्षी म्हणजे एकाच महिन्यामध्ये बारा महिन्याचं उरकून घ्यायचा. इतकी घाई आहे लोकांना, वेळ नाही आहे. ज्यांनी तुम्हाला प्राण दिलेला आहे, ज्यांनी संपत्ती दिलेला आहे, जन्म दिलेला आहे, तुम्हाला थोडीसाही वेळ देण्याचे हे नाही. म्हणजे किती पापत्व तुमच्या नशिबी येणार आहे याचा तुम्ही विचार करा करायला हवा. दिवस पाणी करत असताना वर्षश्राद्ध हे मुळीच करता येत नाही. सौभाग्यवतीचे वर्षश्राद्धवेळी वस्त्र, बांगड्या, कुंकू, मंगळसूत्र, जोडवी, त्यांना जे अन्न अडवत होते ते व काही पैसे जिथे कोणत्या नदीमध्ये आपण तिथे तीर्थस्थानी केलं असेल तिथे आपल्याला सोडायची आहे. अनेक जण कुळदेवतेला दरवर्षी जात असतात, अभिषेक करीत ओटी भरीत असतात, परंतु हे मात्र मर्तिकाचं करत नाही. हे मात्र दुर्दैवी आहे. हे कार्य तुम्ही नाही केलं तरी चालेल, पण मात्र मर्तिकांचं आपल्या पूर्वजांचं कार्य करणं हे अतिमहत्त्वाचं आहे. ते देवादी देवाहूनही श्रेष्ठत्व त्याला मान आहे, हे लक्षात घ्यावं. असं असताना वर्षश्राद्ध आणि न त्याच्यानंतर मग मा मातृगयाला आई स्त्री असेल, सौभाग्यवती गेली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. काही ठिकाणी असा मला एक प्रश्न विचारण्यात आला आहे की आम्हाला वर्षश्राद्धाच्या आत आता पित्तरपाठा आहे तर विधवा नवमीला आमच्या आईचं श्राद्ध आम्हाला करा करता येईल का नाही? तर मुळीच करता येत नाही. वर्षश्राद्ध झाल्याशिवाय पुढच्या वर्षी तुम्हाला अविधवा नवमीला ते श्राद्ध करण्याचा अधिकार आहे, तो पावतर नाही. जिथे त्यांच्या अस्थी टाकल्या तिथे करा. मातृ आई जर सौभाग्यवती गेली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही अविधवा नवमीला श्राद्ध करू शकता, पण ते पुढच्या वर्षी वर्षश्राद्ध झाल्यावर. आणि त्याच्या अगोदर तुम्हाला मातृगयाला म्हणजे जे अहमदाबाद, गुजरात, राजस्थानमध्ये आहे त्या ठिकाणी तुम्हाला ते करायचं आहे. आणि त्याच करताना मात्र हे लक्षात घ्या, काहींचा समज असा असतो की मातृगयाला श्राद्ध केल्यावर नंतर श्राद्ध करण्याची गरज नसते. हे अजिबात चुकीचं आहे. दरवर्षी आपल्याला श्राद्ध हे केलंच पाहिजे. तुमच्या जीवात जीव, प्राणात प्राण आहे तोपर्यंत हे श्राद्ध करण्याची जबाबदारी वंशाच्या प्रत्येक सदस्याला आहे. विभक्त राहत असला तर वेगवेगळे श्राद्ध करा, एकत्र राहत असला तर एकत्र करा, आणि विभक्त राहून पुन्हा एकत्र करण्याचे असेल तर प्रत्येकाने ते श्राद्धाला हजर राहा.
असा हा विधी आहे. श्राद्धाच्या प्र प्रती आपल्या पूर्वजांच्या प्रती श्रद्धा ठेवावा. आजचा कार्यक्रम इथेच समापन करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया.